आपला आणि खूप छान वाटतंय गुळ आंबा बघूनच छान वाटतंय. कैऱ्यांचा गुळ आंबा करते मी. आणि फ्रेश कैऱ्या भेटल्या, आज रविवार होता ना बाजारात, त्याच्यामुळं मग ते लगेच आणून लगेच, कारण ते एक दोन दिवस ठेवल्या का मग त्या थोड्याशा नरम पडतात आणि चांगलं नाही होत, त्याच्यामुळं फ्रेश कैऱ्या आहे, त्याच्यामुळं म्हटलं करून घेऊ, आणलं येतं कारण पाऊस पण पडतोय बाहेर. तर मी साहित्य काय घेतलंय, पाच कैऱ्यांचा आहे हा, मोठ्या कैऱ्या होत्या थोड्याशा, किसून घेतलेल्या आहे किसणीने, आणि गाईचं गावठी तूप घेतलेलं आहे आणि दोनच चमचे टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आणि पाच सहा वेल वेलची घेतलेली आहे, ती पण कुटून घेतलेली आहे, आणि वाटीभर गूळ घेतलेला आहे. खूप गरम झालाय, थोडासा वाफे होऊन दिला आहे आणि मस्त शिजलेला आहे, त्याचा कलर पण चेंज झाला. तरी दहा एक मिनिटं लागले ते वाफे व्हायला, कारण घाई काय करायची नाही लगेच गूळ टाकायला, कारण हा शिजू दिला त्याचा कलर पण छान येतो. आणि आता गूळ पण घेतलेला आहे, तर मी या डिशात पण थोडासा घेतलेला आहे आणि वाटी पण घेतलेली भरून, कारण तेवढा गूळ लागेलच आपल्याला. आणि जास्त काही वस्तू नाही, फक्त थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेला आहे आणि वेलची घेतलेली आहे.
तर आता यामध्ये गूळ ॲड केल्यानंतर सगळं काही गुळाचं म्हणजे मेल्ट होईपर्यंत असं मस्त परतून घ्यायचं.
आपलं मस्त कलर खूप छान आलेला आहे गुळ आंब्याला आणि गुळ आंब्याचा वास पण खूप छान येतोय. आणि गुळ आंबा आहे ना जास्त करून भरपूर वेळ थोडासा बारीक गॅसवर शिजू द्यायचा, म्हणजे त्याचा गुळाचं पाणी पण मग त्याच्यात कलर मस्त होतो गुळाने. घाई करायची नाही, करा असं लगेच झालाच पाहिजे, असं निवांत व्हायचं, बारीक गॅसवर शिजू द्यायचं, जितका शिजल तितका कलर छान येतो. कारण आपण कैऱ्या किसलेल्या राहत्या त्या सफेद असत्या ना, आणि जितका शिजून देऊ तितका गुळाचा कलर त्याच्यात उतरवतो ना, मग गुळ आंबा पण दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. झालाय आता कंप्लीट आपला गुळ आंबा शिजलेला आहे, मस्त झालाय, कलर पण छान आलाय आणि अर्धा तास लागलेला आहे गुळ आंब्याला. आता गॅस बंद करते. मस्त गुळ आंबा आहे.
मस्त गुळांबा झालाय आपला आणि खूप छान वाटतंय. गुळांबा बघूनच छान वाटतंय. कलर तर खूप छान आलेला आहे.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला गुळ आंब्याची रेसिपी दाखवली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सकाळी माझं घरातलं आवरलं आणि सईला घेऊन मी मामाच्या घरी, तर सईचं हट्ट मामाच्या घरी सायकलीवर जायचं, तर म्हटले चला तर आता शेवाईची ऑर्डर सुरू झाली आहे, तर मग म्हटले चला मम्मीला पण थोडी मदत होईल आणि आई पण नव्हत्या ना घरी. मम्मी इकडे आली आणि इकडे ना मम्मी म्हणजे घराच्या शेजारीच हे पण जागा आमचीच आहे, घर होतं ते जुनं, तर आता ते तोडण्याचं चालू होतं. तिथे काय करायचं आहे काय नाही सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी शेअर करतच राहील. आता ते पहिले ना तोडण्याचं चालू होतं, तर एक दोन दिवस लागेलच. आले होते कारण आता शेवाईची पॅकिंग वगैरे सगळे काही तुम्हाला दाखवायचं आहे. आणि शेवाई कधी भेटायच्या ताईंची ऑर्डर केलेली आहे, तर दोन तीन दिवसामध्ये तुमच्या तुमची ऑर्डर येऊन जाईल. तर मी सगळ्या ताईंचे ज्यांनी ज्यांची शेवाई पाठवेल ना त्यांना मी मेसेज करेल. आणि इकडे ना मम्मीच्या घराचं आहे ना तर शेजारी घर आहे ना ते पाडण्याचं काम चालू आहे. तर मम्मीच्या घराचं पाडण्याचं काम चालू आहे. आणि काय करू काय नाही इथे जागेचं काय करायचं आहे सगळं तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे, ते सगळं काही शेअर करणारच आहे. तर बघू शकतात, हे बघा हे ना मम्मीचं घर इथे आणि ही साईडची जागा नंतर घेतलेली होती, तर आता ते पाडायचं चाललंय. हे बघा ही गच्ची आहे आणि हे साईडला घर होतं, ते पाडायचं चालली आहे. आपली चूल पावसामध्ये पाऊस असल्यावर चुलीवरच्या रेसिपी काही दाखवता येत नाहीये. आणि झाडं बघा किती मस्त झाले ना. जेव्हा पाऊस नसेल तेव्हा रेसिपी दाखवेलच तुम्हाला मी चुलीवरची पण. चला, ज्या ताईंनी ना शेवई ऑर्डर केली ना तर ती थोडीशी ना सुकवावं लागते ना, तर ज्या ताईंनी ऑर्डर केली त्यांची ऑर्डर येऊन जाईल लवकरच. तर मी जेव्हा पण ऑर्डर म्हणजे जेव्हा मी कुरिअर करेल ना तेव्हा ना ज्या ताईंनी ऑर्डर केली ना त्यांना मी व्हॉट्सअपला मेसेज टाकेल, तर त्याच्या दोन दिवसांनी तुम्हाला तुमची शेवई घरी पोहोचेल. सईचं आणि आजीचं चाललं होतं इकडे खेळण्याचं, आणि शेवई पण आता आम्ही सुकत वगैरे टाकली होती, काही भरून ठेवलेली होती. तर अशा प्रकारे तर ज्या ताईंना शेवई घ्यायची आहे तर लवकरात लवकर ऑर्डर करा. तर मस्त अशी शेवई आणि शेवई कशी करतात त्याचीही तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे मी.
चॅनल आहे आंटीला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ बघायचा असेल तर बघा.
काय करताय पावसाळ्यात? काय करताय सई पावसाळ्यात?
पावसाळ्यात आणि करत्या आणि पाक्षाला पुरणपोळी करत्या.
हां, पुरणपोळी करते. पुरणपोळीची रेसिपी सांग बरं मला थोडी.
ती तू फोनमध्ये पाय
फोनमध्ये पाहू, तू सांग ना
तरी बनवते.
कशी बनवायची.
तरी तो तुम्ही ते
हे काय आहे?
कढीपत्ता.
ये ये
तो तुम्ही तो तुम्ही
<laughs> काय आहे? कोथिंबीर. <laughs> सई भाजीपाला निवडते. तिला ना भाजीपाला निवडायला खूप आवडतं. तुम्ही काल पण बघितलं, मम्मीच्या इथं लगेच जाऊन बसते.
मम्मी
मम्मी निवडत होती ना, लगेच जाऊन बसते. आज तिची आजी निवडत असली तरी ती जाऊन बसते. आता मी निवडत होते, एका एकीला भात भाजी टाकली आहे आणि मी बसले ते लगेच आली, मम्मी मी पण निवडते, तुला निवडू लागते. म्हटले बस चल. आणि ती भारी निवडते पण छान असं. सगळ्या ताईंना हाय कर ना. <laughs> सई मस्त भाजी निवडते. सई तुला आवडतं का बाळा असं भाजी निवडायला? माझ्या सईला आवडतं. आज काय भाजी केली आपण? आज काय स्पेशल?
तो तुम्ही
कोथिंबीर स्पेशल नाही का? बघा आज वांग स्पेशल आहे सई आपलं. हा, वांग स्पेशल. तर आता ना सकाळचं तुम्हाला थोडंफार दाखवलं आणि भाजीपाला सकाळी आणायला सांगितलं होतं, आणायला गेले होते ना, तर बाकीचं भरून ठेवलं. पण आता पावसाळ्यामध्ये काय होतं, हो पावसाळ्यामध्ये काय होतं, भाजीपाला पावसाने ओला होतो आणि तो तसंच ठेवला ना खराब होऊन जातो.
मम्मी आता आई मम्मी आता
मग थोडंसं मी ना दिवसभर सुकवून गेली कोथिंबीर आणि आता निवडून अशा डब्यांमध्ये भरून ठेवते प्लॅस्टिकच्या, जेणेकरून ती टिकते आणि छान पण राहते असं. आणि हा कढीपत्ता पण आहे ना आमच्याच गावाकडचा, म्हणजे माझं कुंदवडेला घर आहे ना, तिथे ना झाड आहे कढीपत्त्याचं. तर आई गेल्या होत्या ना तर घेऊन आल्या भरपूर, खूप वास आहे. तो पण आहे ना मी असं ओला होता ना तर तो पण सुकवला आणि ते पण आता सगळे काही निवडून डब्यामध्ये भरून ठेवेल. मग तो पण म्हणजे आपल्याला बऱ्याच दिवस जातो ना. तर अशा रीतीने मी भाजीपाला भरून ठेवते. आई असल्या काय पण निवडतात, जास्त करून निवडण्याचं काम त्याच करतात. आता त्या गेल्या ताईंकडे ना, आता निवडण्याचं काम माझ्याकडे आलंय. तर म्हटले चला बसल्या बसल्या भात भाजी होईपर्यंत आपलं आवरून पण जाईल. किचनवर पण भरपूर पसारा आहे, भांडे वगैरे घासायची आहे. चला झाली का सगळी निवडून झाली बाळा? हे बघा आमची पालकाची पण भाजी निवडून झाली आहे. बऱ्याच ताईंना पालक पराठ्याची रेसिपी बघायची ना, तर पालक आणली आहे. लवकरच पालक पराठ्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवेल. इकडे पालक पण आहे ना असं थोडंसं ओलंच आहे आणि आता तो निवडून असं थोडा वेळ मी बाहेरच सुकवते, इथे डब्यावरती ठेवते.
कढीपत्ता कढीपत्ता.
कढीपत्ता आहे का? हे बघा असे दाखव, हे हे ते वाळलेले आहे सई, मी हे सकाळीच ठेवलं होतं, ते पालकाच्या भाजीचं लक्षात राहिलं नाही. आणि आपला कढीपत्ता पण आहे ना निवडून ठेवलेला आहे. हे बघा कढीपत्ता पण आता निवडून असा बॉक्समध्ये त्यावर झाकण आहे त्याला ह्या डब्याला, म्हणजे एकदम व्यवस्थित राहतो. आणि आता आपली वांग्याची भाजी, तर थोडीच भाजी केली कारण आता मी तिघेच आहे ना, आई नाही आहे आणि सकाळची पण शेवभाजी शिल्लक आहे. तर वांग्याची भाजी मस्त चमचमीत. इकडे भात झालेला आहे आता. तर आता कणिक भिजवते, पोळ्या करते आणि दोन तीन भांडे वगैरे पडले चहा पाण्याचे नाश्त्याचे ते घासते, जेवण वगैरे करू. तर आता सई पण आहे ना खेळायला लागते, भांडे वगैरे घर वगैरे खेळत असते बाबांसोबत. आणि मम्मीने जो गुळांबा केला ना मला पण दिला डब्यामध्ये, खूप छान टेस्टी झाला, तुम्हीही नक्की करून बघा. आणि भाजीपाला आणलं होतं तर तोही फ्रीजमध्ये भरून ठेवला होता मी. तर म्हटले चला थोडंसं दाखवून देऊ. तर असं सगळं काही नाही बाहेरच ठेवते असं डब्यामध्ये, आता ना पिशवीमध्ये नाही करत, कारण पावसाळ्यामध्ये ना थोडा भाजीपाला ओला असतो. तर मी बाहेर थोडं सुकून दिला आणि मग त्यानंतरच फ्रीजमध्ये सगळं काही भरून ठेवलं. आणि बाकीचा भाजीला पला तुम्हाला मी निवडून वगैरेच ठेवला, तोही कोथिंबीर वगैरे दिवसभर मी अशीच ना ओपन ठेवलेली होती. आणि आता मस्त आपल्याला चीज ब्रेड करायचे, तर चीज प आणून ठेवलं, पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही दुसऱ्या दिवशी केलेलं. तर आता कारण स्वयंपाक वगैरे पण झाला होता आणि छान मस्त असं गुळ आंब्याची टेस्ट खरंच खूप छान लागली. तर आता ना इकडे डबे वगैरे सकाळी घासून ठेवले ना तर ते पण लावून दिले. काहीमध्ये ना काही म्हणजे मागच्या महिन्याचा किराणा असतो होता शिल्लक तो भरून ठेवला. आणि आता किराणा केल्यानंतर सगळे काही ब-, डबे वगैरे भरताना पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्टीलचे पण डबे जे मला खराब वाटले ते पण मी घासून द-, घेतले, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आलंच. तर चला आमचं जेवण वगैरे झालं, किचन वगैरे क्लीन झाला. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.